रेकर साहेब आणि जिथे ग्राउंड पातळीवरती काम करणारे तुम्ही सगळेजण, आजचं सकाळी सरांनी खूप छान सांगितलं की ऊस जाती कशा ओळखायच्या आणि शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन जो काही तुमची गल्लत होते, नोंद एक होते आणि बघायला दुसरी मिळते. तर आता तुम्हाला हे जे सरांनी सांगितलं त्याचा खूप फायदा होणार आहे शेतावरती. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो जमिनीचा. आता ऊस शेती जो शेतकरी करतो आणि जे आपण त्यांना सांगतोय ते जे तुम्ही सगळेजण, दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात ऊस शेतीमध्ये. एक तर ऊसाची उत्पादकता आणि तिचा उतारा. उत्पादकता आहे ती कोणाच्या दृष्टीने महत्त्वाची असणार आहे? शेतकऱ्यांच्या.
शेतकऱ्यांच्या.
आणि उतारा आहे तो कोणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे? कारखान्याच्या. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला योग्य पद्धतीने त्यांची सांगड घालायची ती तुम्हाला, कारण की तुम्हालाच विचारणार आहेत गडदे साहेब, तुम्हाला विचारणार आणि गडदे साहेबांना कोण विचारणार? त्यांचे वरचे साहेब. ते विचारणार की किती रिकव्हरी आली, तुम्हाला विचारणार किती उत्पादकता आली. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि ह्या दोन्ही गोष्टींची सांगड तुम्हाला घालायची आहे. आता जेवणाची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण थोडेसे पोटात तुमच्या कावळे ओरडत असतील का नाही मला माहित नाही, पण मी तसं होऊ देणार नाहीये. जी मात्रा, खतांची मात्रा जी तुम्ही देणार आहात, शेतकऱ्यांना सांगणार आहात उसाला काय खाऊ पिऊ घालायचंय, आधी उसाला आपण खाऊ घालू मग तुम्ही खायला द्यायचंय. त्याच्यामुळे हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता 2 दिवस आम्ही सर्वे केला, तुमच्या भागामध्ये आम्ही फिरलो, शेतकऱ्यांना आता सगळे शेतकरी काय मला मिळाले नाहीत किंवा भेटले नाहीत, म्हणून माहिती तुम्हीच आम्हाला दिली. काही शेतकऱ्यांनी माहिती दिली, त्यांना आम्ही विचारलं की काय तुम्ही मात्रा दिली, खताची मात्रा तुम्ही काय दिली? काही नाही म्हणे, 3 वेळा आम्ही खतं दिली. काहींनी सांगितलं आम्ही 4 वेळा खतं दिली. मग ही खतं दिली कशाच्या आधारावरती दिली, तर ते काही त्यांना सांगता आलं नाही. म्हणजे इथं आपल्याला प्रशिक्षणाची गरज आहे, म्हणजे शेतकऱ्यांना इथं आपल्याला जागृत करायचं आहे. आता तुमच्यापैकी मला सांगा किती जणांना ऊसाच्या खत मात्रा माहिती आहेत? तुम्हाला माहिती आहेत का?
सांगा ना, पूर्व हंगामचा काय डोस आहे सांगा ना तुम्ही. पूर्व हंगामाला काय NPK किती आहे आपण पूर्व हंगामीचा, सुरूचा किती, खोडवा किती?
NPK dose जो म्हणतो ते सांगा आपण.
माहित आहे का? मग तुम्ही माहीत नाही तर तुम्ही त्याच्यासाठी काय केलं?
तुम्ही काम करताय ऊस विभागामध्ये, बरोबर आहे. मग तुमची पहिली प्रायोरिटी ही आहे की तुम्हाला शेतकऱ्यांपर्यंत जाऊन सांगायचं आहे. मग शेतकऱ्यांपर्यंत जर आपल्याला जाऊन सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही त्यांना पोटतिडकीने सांगाल त्यावेळेस ते तुमचं ऐकणार आहेत. जेव्हा तुम्हाला माहीत असेल त्याच वेळेस तुम्ही त्यांना सांगणार आहे ना.
हं.
मग तुम्हाला केव्हा माहीत असेल? जेव्हा तुम्ही अभ्यास कराल, बरोबर आहे ना?
आपला अभ्यास करा.
मग अभ्यास करण्यासाठी आता किती वर्ष झालं तुम्ही ऊस विभागात काम करताय?
मी 15 वर्ष, तुम्ही 5 वर्ष.
मग असं एकदाही तुम्हाला वाटलं नाही का की हे काय आहे हे मला माहीत पाहिजे, किंवा हे जाणून घेण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले का?
एक कार्यक्रम झाला होता यांचा 5 जून 2023ला, त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं वाचन नसल्यामुळे त्यांनी घेतलं ते सगळं लिहून, पण परत ते उघडून बघितलं नाही ना, म्हणजे उजळणी झाली नाही त्यांची.
म्हणजे उजळणी झाली नाही तुमची,
हे झालं ना सगळं बेस पूर्व आडसाली हे ते मोठं प्रशिक्षण एक दिवसाचा कार्यक्रम घेतला होता.
हो, झालं झालं.
उजळणी झाली नाही, बरोबर आहे ना? मग उजळणी केव्हा होईल?
अभ्यास केला तर.
थोडक्यात काय आहे की शेतकरी तुम्हाला विचारत नाही, म्हणजे तिथं आपला तो माणूस जागृत नाहीये.
हा.
शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलं असतं तर तुम्ही बरोबर अभ्यास आपण कधी केलाय ते तुम्ही लगेच चाललं असतं, जर त्यांनी प्रश्न विचारले असते तर. मुळात आपल्याला त्यांना जागृत करायचं आहे. मग त्यांना जागृत करण्यासाठी आधी आपण उजळणी केली पाहिजे. मग सरांना पण मी सांगितलंय की आमच्या इथं ट्रेनिंग होतं, स्टाफचं पण ट्रेनिंग.